नमस्कार, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टोमॅटो टाकून अतिशय पौष्टिक आणि भन्नाट अशी रेसिपी बनवू. चला तर याचं काय बनवलंय ते पाहण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता लगेचच आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पहा, इथे मी मोठ्या आकाराचे तीन टोमॅटो घेतलेले आहेत. लाल बुंद असे टोमॅटो आपल्याला घ्यायचे आहेत. स्वच्छ धुवूनच हे टोमॅटो घेतलेले आहेत. त्यानंतर पहा, आपल्याला ना हे टोमॅटो असे कट करून घ्यायचे आहेत. म्हणजेच आपल्याला हे टोमॅटो मिक्सरमध्ये घालून बारीक असे वाटून घ्यायचे आहेत. त्यासाठी पहा, अगोदर आपल्याला सर्व टोमॅटो अशा पद्धतीने कट करून घ्यायचे आहे. मोठ्या आकारामध्येच कट करून घ्यायचं आहे. पहा, इथे आपले हे जे सर्व टोमॅटो होते तीन टोमॅटो कट करून झालेले आहेत. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे चिरून घेतलेले टोमॅटो आपल्याला घालायचे आहेत. झाकण लावून आता आपण हे मिक्सरला बारीकसर असे वाटून घेऊया. तर पहा, साधारणतः पहा अशा स्वरूपाचं आपण हे मिक्सरला बारीक वाटून घेतलेलं आहे. म्हणजेच याची प्युरी बनवून घेतलेली आहे. आता ही तयार झालेली प्युरी एका बाउलमध्ये आपण काढून घेऊया. पाहू शकता, छान एकसारखी अशी ही प्युरी तयार झालेली आहे. साधारणतः तुम्ही याची कन्सिस्टन्सी पाहू शकता, अशा स्वरूपाची आहे. तर आता आपल्याला यामध्ये काही साहित्य घालायचं आहे, जसे की एक चमचा बारीक रवा, एक चमचा बेसन पीठ. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल, मोठा रवा असेल तो वापरला तरीसुद्धा चालणार आहे. आता हे दोन्ही जिन्नस यामध्ये व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. यानंतर लगेचच इथे आपल्याला घ्यायचं आहे ज्वारीचे पीठ. तर जे आपण नेहमी भाकरीसाठी वापरतो ते ज्वारीचं पीठ इथे मी घेतलेलं आहे. तर थोडं थोडं करत आपल्याला यामध्ये ज्वारीचं पीठ घालायचं आहे आणि एका हाताने मिक्स करून घ्यायचं आहे. तर एका वाटीपैकी साधारणतः किती पिठाचा इथे वापर होणार आहे ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर पहा, यामध्ये ना आपण अजिबातच वरचं पाणी घालणार नाही. ही जी टोमॅटोची प्युरी आहे यामध्ये जितकं पीठ मावेल ना तितकं घालायचं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थेंबभरही पाणी न वापरता आज आपण ही पौष्टिक अशी रेसिपी बनवणार आहोत. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी आहे, सोबतच तितकीच जास्त पौष्टिक आहे. तर पहा, यामध्ये आणखीन थोडंसं पीठ बसेल, त्यासाठी आपण आणखीन एक दोन चमचे यामध्ये पीठ घालूया आणि मीडियम कन्सिस्टन्सीचं आपल्याला हे मिश्रण बनवून घ्यायचं आहे. आणखीन बघा, दोन चमचे यामध्ये मी ज्वारीचं पीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. बघा, या स्वरूपाचं आपलं हे पीठ असायला हवं, याची कन्सिस्टन्सी अशी आहे. यानंतर यामध्ये घालूया अगदी किंचित आपल्याला हळद घालायची आहे, चवीनुसार मीठ घालायचं आहे. सोबतच इथे मी घेतलेलं आहे अद्रक, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घेतलेली आहे, ती घालायची. थोडेसे जिरे घालायचे. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातावरती घेतलेला आहे, व्यवस्थित असा चोळून यामध्ये घालायचा आहे. म्हणजेच ओव्याचा खूप छान असा फ्लेवर आपल्या रेसिपीला लागतो. यानंतर हे सर्व जिन्नस अगदी व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत. इथे मी हिरवी मिरची वापरलेली आहे, हवं तर तुम्ही लाल तिखटसुद्धा वापरू शकता.
छान एकजीव असं मिक्स करून घेतलेलं आहे. बघू शकता याची कन्सिस्टन्सी पहा अशा स्वरूपाची पाहिजे. अजिबात वरतं एक थेंबसुद्धा आपण पाणी वापरलं नाही. यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. इथे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. तर याचं काय बनवायचं ते पहा. त्यासाठी इथे मी गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅनला व्यवस्थित असं तेल लावून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला आपल्याला जरासं पाणी लावून घ्यायचं आहे आणि तयार केलेलं जे टोमॅटोचं मिश्रण होतं ना ते या पॅनवरती घालायचं आहे आणि व्यवस्थित असं हाताने पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे जरासं थापून घ्यायचं आहे. हलक्या हाताने व्यवस्थित असं हे पसरवून घ्यायचं आहे. तर मंडळी इथे आपण बनवतोय टोमॅटोचे थालीपीठ. याला तुम्ही टोमॅटोचा पराठा म्हणू शकता किंवा थालीपीठ म्हणू शकता किंवा तुमच्या ह्याने काहीही नाव देऊ शकता. तर बघा छान व्यवस्थित असं इथे मी हे पसरवून घेतलेलं आहे. याला गोल आकार दिलेला आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम अगदी मंद ठेवायची आहे आणि यावरती एक ताट झाकून तीन ते चार मिनटं असंच ठेवायचं आहे. मंद गॅसवरती पहा तीन ते चार मिनटं आपण ठेवलं होतं. यानंतर यावरचं झाकण काढूया. पाहू शकता वरची बाजू छान अशी कोरडी झालेली आहे. आता वरच्या बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि हे थालीपीठ किंवा हा जो पराठा आहे तो पलटवून घ्यायचा आहे. पलटून घेऊया. बघू शकता अगदी सहजच हे थालीपीठ किंवा पराठा पॅनपासून निघतोय. अजिबात जरासुद्धा पॅनला चिटकत नाही. दोन्ही बाजूने आपल्याला हा पराठा किंवा हे थालीपीठ अगदी खमंग असे मंद गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. छान खमंग असे आपण हे मंद गॅसवरती भाजून घेऊया. उलत पालत करून दोन्ही बाजूनी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. मंद गॅसवरती तुम्ही भाजाल ना तितकंच जास्त याची चव चविष्ट लागते. पहा मस्त इथे आपले हे थालीपीठ तयार झालेलं आहे. याच पद्धतीने आपले उरलेले सर्व थालीपीठ आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. थालीपीठ यावरती पसरवताना असं पातळसरच पसरवून घ्यायचं, जास्त जाडही नाही पसरवायचं. आणि मंद गॅसवरती तुम्ही याला भाजाल ना तितकं हे जास्त चविष्ट लागते. तर मंडळी तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून किंवा मग कोणत्या गावातून पाहताय ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. सोबतच तुम्ही जर आपल्या अस्सल मराठमोळ्या घरगुती चॅनलवर प्रथमच आला असेल, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर पहा इथे आपण दोन्ही बाजूनी हा दुसरा पराठासुद्धा छान खमंग असा भाजून घेऊया. मस्त असे इथे आपले टोमॅटोचे पराठे अगदी झटपट तयार होतात. लहान मुलेसुद्धा अगदी आवडीने खातील असा हा पौष्टिक पदार्थ आहे. बघा इथे मी सर्व थालीपीठ आहे हे बनवून घेतलेले आहेत. बघू शकता याचा कलरसुद्धा किती भन्नाट आलेला आहे. यामध्ये आपण कलरसाठी काहीही घातलं नव्हतं. बघा टोमॅटोचा जसा लाल कलर असतो तसा मस्त असा याला कलर आलेला आहे. सोबतच अजिबात थेंबभरसुद्धा आपण यामध्ये पाणी वापरलेलं नाही. बघा मस्त असे आपले हे पौष्टिक खमंग अगदी कमीत कमी तेलामध्ये तयार होणारे थालीपीठ तयार झालेले आहे.
अगदी लहानांपासून मोठे लोकसुद्धा आवडीने खातील इतकी ही पौष्टिक रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा एकदा नक्कीच बनवून पहा. ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. जिथे तुम्ही कमेंट कराल ना त्याच्या बाजूला हाईपचं ऑप्शन आहे, त्यावर क्लिक करून पॉईंट्स द्यायला अजिबात विसरू नका. तर हे पराठे तुम्ही टोमॅटो सॉससोबत खाऊ शकता किंवा इतर तुमच्या कोणत्याही आवडीच्या चटणीसोबत खाऊ शकता किंवा असेच खाल्ले तरीसुद्धा चविष्ट लागतात. चला मंडळी, रेसिपी आवडली असेल एक लाईक नक्कीच करा, जास्तीत जास्त रेसिपीला शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या एका नवीन भन्नाट आणि युनिक अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हेल्दी राहा. चला तर मग जाता जाता आपल्या घरगुती भोजन या मराठमोळ्या अस्सल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.